शुभ रात्री सर्वांना. चला, हे बघा, मस्त पीठ मळलंय मी. पीठ मळून घेतलंय आणि लसण सोलला, हिरवी मिरची, कांदा आणि लसण हे चिरलंय. आता आपल्याला बनवायची डाळ, मिक्स डाळ बनवायची, सारी सगळी मिक्स डाळ बनवायची. तर त्याच्यासाठी आता मी त्यातून टमाटर एक काढणार आहे छानपैकी. तर हे टमाटर हे बघा घेतलंय मी. लय टमाटर लय महाग झालेत बरं का. हा, एवढे महाग झालेत टमाटी लय. तर चला, हे का पीठ मळून घेतलंय आणि पीठ मळून मी दिलेलं आहे रिशूकडं. म्हणलं माझ्या ना हातामध्ये ना, हे का हिथं आहे ना, मनगटीमध्ये हिथं काय माहिती काय झालं, असं पीठ मळत होती आणि पीठ मळता मळताय ना आणि अशी गुस्से मारायला लागले ना, गुस्से मारता मारता हो का इथं चमक निघले. ते चमक निघल्यामुळं हात जोरच लागा ना इथं रोट्या बनवायला. तर मग म्हणलं बाबा तू बनव ऋषी रोट्या, जशा येतील तशा बनव म्हणलं. हो का, तर चालले त्याच्या आता बनवायच्या, जशा बनवाल तशा बनवाल, काही एवढं टेन्शन नाहीये. दिलं पीठ तर मळलं चांगलं मस्तपैकी. ह्या का पोरं सुद्धा मस्त बनवतात बरं का रोट्या, छान अगदी एक नंबर. हा, काही कमी नाही रोट्यांमध्ये. तर चाललंय त्याचं बनवायचं रिशूचं. ते बघतात ना मम्मी कशी बनवते कशी नाही, तर त्यांना माहिती आहे बनवायचं. तर हे बघा असे चाललंय त्याच. <coughs> सॉरी, मला आहे ना लय खोकला पण आहे बरं का. हा, तर खोकला पण आहे मला. बरी होता होता होईल होईल तब्येत, काय होणार नाही का, होत असते बरी काय. मस्त आहे का छानपैकी रोट्या दिया रे या रोटी का. ह्या का कशा बनवल्यात बघा रिशूने. तर माणसाल पण ह्या का पोरं सुद्धा आहेत ना. मी का म्हणजे का बसवलं माहिती का त्याला आज मी रोट्या बनवायला. ह्या का किती छान बनवली, गरम आहे बरं का. माझ्या हातात कणक आली बरं का, म्हणजे चमक निघली. आणि ते चमक निघल्यामुळे ना म्हणलं बाबा तू बनव बरं रिशू, कसा बनवशील. तर त्यांनी हे बघा काय मस्त रोट्या बनवल्यात आणि अगदी तशाच फुलल्यात बरं का, जशा मी बनवते ना रोट्या. हे बघा मागून पण बघा बघा, काही कमी आहे का तुम्ही सांगा, रोटीमध्ये काय कमी आहे का? का गरम आहे हे बघा, अगदी कडा पण बघा कशा भाजल्यात. हे बघा अगदी छान आहे बघा, कुठून सुद्धा ऋषीने रोटी रिशू हे बघा
हाय.
बघा है का कसला गोरा पान दिसा. अरे रिशू पसीने में तो देख कितने पसीने आ रहे हैं. चाललंय त्याचं बनवायचं आहे बघा. तर आपलं जसं असेल तसं रोहन पण हातरून करायचं चाललंय त्याचं बाहेर. रोहनचं हातरून चाललंय ना बघा. अशा रोट्या छानपैकी रिशू लागलेला आहे बनवायला. मंदिरचं पण आपलं झालेलं आहे, राहिले अजून.
थोडं झालं, थोडं राहिलंय. आता काय मी काय बसल्या बसल्या म्हणलं बाबा ह्या मी हे देते हे करून, आता पीठ मळून दिलंय, बनव म्हणलं तू आता बसल्या बसल्या रोट्या. तर तर लागलाय हाय आज त्यांना पण टायमिंग चांगला मस्तपैकी. आणि तर मग कामाला जातात ना पोरं, पोरं कामाला जात असल्यामुळे ना मग मला असं आवडत नाही, म्हणजे सांगायचं कसं पोरांना कामं, ते दुसऱ्याची कामं थकून येतात करून. हा, आणि ते मग आपण घरी सांगायचं परत मला चांगलं नाही वाटत. पण आता काय करायचं माहितीये का, माझी तब्येत आहे ना माझा साथच द्यायना हो. लय तब्येत ही झाली. हे काय ऋषीचं रोहनचं चाललंय बाहेर मस्त. हा, पटांगण लय मस्त झाले आता छान पैकी. बघा गाम पटांगण लय मस्त झालेलं आहे सगळं. बसायला उठायला अगदी छान झालं. नाही तर पावसामध्ये आहे ना, पावसामध्ये टपका ह्या ह्यातून टपका यायचं लय, कारण छत पक्की नव्हती ना आपली. हा, छत पक्की नव्हती ना आपली रोट्या. हा, छत पक्की नव्हती ती, त्याच्यामुळे ना इथं एवढं प्रॉब्लेम यायचा. आणि अजून पण बघू आता. श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया. बघू आता त्यांचं जेव्हा आदेश असेल ना तेव्हा आपण तिथं स्वयंपाक करायचा. म्हणजे कसं, जवळ मी त्यांचं छोटीशी छोटीशी एक गणेश पूजा करायची मला, घरात छोटंसं हवन करायचं आणि मग आपण रसोई ओपन करायची. म्हणजे रसोईमध्ये तवा आपण गॅस चालू करायचा, तवर गॅस चालू करणार नाही मी. हा, मी लय बरं का असं मला देवाधर्माचं म्हणलं ना की माझं आहे ना लय म्हणजे लय श्रद्धाने असतं लय. हा, जसं मला येतं तसं बरं का. हा, हरियाणामध्ये एवढं कोण नाही बरं का मानत, आहेत सगळे हिंदू मस्त छान आहेत सगळं, पण जसं आपलं तिकडचं आहे ना तसं इकडं नाहीये. हवन पण तिकडच्या सारखं इकडं नाही होणार, पण जसं पण माझ्या श्रद्धा असेल ना तसे गणेश पूजा छोटीशी मी करणार करणार. हा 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 का माझी तब्येत बरी नाही ना, हा डोळे हे कसं काळं झालंय सगळं बघा ना. चला जाऊ दे, आता लागला ऋषी रोटी बनवायला, तर मी लागले दुसरं काम करायला. काम तर करायच पाहिजे है ना. चला तर या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. आता मी डाळ मीच बनवणार आहे, डाळ मीच बनवणार आहे. हा, कारण त्या जोर लागत नाही ना मनगट्यामध्ये ना, रोट्यांमध्ये जोर लागतो आणि ते जोर लागला ना मला लय त्रास झाला. मग म्हणला मम्मी रेहण दे, म्हणजे मी बनवतो. म्हणलं, बघ बनव बाबा. तर छान बनवल्यात रोट्या, बनवल्यात ना छान ऋषीने. हा. <laughs> चला आता दाखवते अजून पुढं. चला हे का मस्तपैकी तेल आपलं झालेलं आहे गरम.
आणि आता टाकते मी जिरं. आता जिरं टाकलं. आता टाकते मी कांदा. कांदा घेऊ का टाकून? राईचं तेल टाकलं होतं काल, नाही आज ते राईच्या तेलामध्ये बरं का. राईचं तेल म्हणलं की कुकर आहेत ना आतमध्ये, कुकर आहेत ना आतमध्ये बघा असेच असतात. हा, राईच्या तेलाने बरं का. काल ते रिफाईंडचं तेल नाही जमलं <laughs> पण चला, ह्या का आणले आपलं मस्त. टाकले आता मी कांदा. आपल्याला बनवायची छानपैकी डाळ तडका. आता ही डाळ बघा कोणची कोणची आहे. एक तर मसूर, साबत मसूर, अजून छिलके आळी हिरवी मुगाची डाळ आणि पिवळी मुगाची डाळ आणि लाल मसूरची डाळ, म्हणजे चार डाळी मिक्स आहेत बरं का. बघा, चार डाळी मिक्स बनवायच्यात आपल्याला आज. हा, तर चला, कांदा मस्त व्हायला लागलेला आहे, पण झालेला आहे मला वाटतं. तुमच्या संग बोलत बोलत आपला टमाटर टाकून घेते मी. छानपैकी टमाटर टाकून घेतलेलं आहे. आता त्याला मस्त असं हलवून घेते आणि हलवून असं डाळ तडका आहे बघा असा, त्याला म्हणतात डाळ तडका. तर छानपैकी ह्या टाकते लाल तिखट, हळदी, नमक. डाळ तिखट हे का नमक, हळदी आणि लाल तिखट पण टाकून घेतलेलं आहे बरं का मी. हा, तर आता आपल्याला टाकायची मस्त डाळ. तर आता मी डाळ घेते धुवून आहे. चला आता ह्या का मस्त आपली डाळ मस्त धुवून घेतलेली आहे मी. आता मी घेते टाकून. ओके मध्ये टाकलेली आहे डाळ. तर चला, सगळा मिक्स मिल्मा डाळ तडका कसा वाटला? छान वाटला ना? आता भेटू आपण डाळ झाल्याच्या नंतर. चला, मस्त पैकी हे बघा, अगदी छान अशी अशी मस्त डाळ बनवली बघा. हा का, एक नंबर बनली छान पैकी. हे बघा, एक नंबर तर असं म्हणायचं असतं बरं का. खरंच म्हणलं तर आहे ना, भाज्या कोणत्या चटणी का असा ना, चटणी सुद्धा असू द्या, पण त्याला पण ती पण एकच नंबर लागणार खायला. कारण आहे ना, देव परमेश्वर काय म्हणतो, इज्जत करून खावा. म्हणजे कसं, चटणी मिरची असू द्या, डाळ असू द्या, साधं सिंपल असू द्या, पण त्याची इज्जत करा. हा, तर हे बघा आपली मस्त बनवलेली आपली सगळी मिलमा, डाळ तडका, आणि रोट्या. आज रिशूने रोट्या बनवल्यात बघा, अगदी छानपैकी मस्त पातळ. बघा, छान रोटी बनवली रिशूने. तर ह्या रोट्या टोपलंभर रोट्या बनवल्यात, कारण माझ्या हातात हात दुखत होता ना त्याच्यामुळं. आणि आपली डाळ बनलेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला जेवण आजचं ते पण सांगा बरं का. हा, कारण आता वाजून गेलेत 9 आणि 9 वाजल्यामुळं आता काय आहे ना, <clears throat> जेवायचं पण आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ आपला ते पण सांगा बरं का. हा, आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, आणि आता मी पण मस्त झालेली छानपैकी. हा, आता जाता जाता कमजोरी जाईल म्हणा, पण आता बरं आहे मला. तर घ्या सगळ्यांनी काळजी.